फ्रेंड्स, आपण आलो आहोत छत्रपती शिवाजी महाराज गणेश मंदिर संसार. तर हे ना लहान मुलांसाठी खेळायला इथे भरपूर काही आहे, तर जाऊया आपण आतमध्ये. आणि इथलं मेन आकर्षण म्हणजे इथे ट्रेन आहे मोराची, तर ती बघूया आपण. आणि पूर्ण ना गार्डन आहे, लहान मुलांसाठी पार्क बनवलंय. हे बघा, मोराची गाडी आहे, म्हणजे ही राईड आहे, ट्रेन राईड आहे. तर बघूया आता आपण. ते बघा, पुढे चाललोय. तर मेन इथलं आकर्षण म्हणजे हा गार्डन ना मोराची ट्रेनसाठी खूप फेमस आहे. तर मोराची ट्रेन कशी असते ते आपण बघूया आता. आता ना हे ग्लोब आहे, असं वर चढायचं आहे. पनाश, हे बघा ग्लोब आहे, तर त्याच्यावर असं चढायला शिडी आहे आणि मग वरून खाली यायचं. तर लहान मुलांसाठी खूप चांगल्या चांगल्या ॲक्टिव्हिटी आहे तिथे. हे बघा, असं लटकायचं पण आहे, असं पण खाली उतरू शकतो आणि नॉर्मल शिडी पण आहे. हे बघा, ए उतर, चल पुढे जाऊ. तर आता पुढे जाऊया. हे बघा, तर आता दाखवत दाखवत तुम्हाला, हे बघा तसंच आहे, ग्लोब सारखं आहे. लहान मुलांच्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज आहेत. हे बघा, स्विंग आहे, हे असं आहे, हाईट वाढण्यासाठी करतात हे. ते बघा, ती जाळी आहे पुढे. तर पावसाळ्यामध्ये पूर्ण इथे चिखल असतं, तरी पण येतात बहुतेक जण. हे बघा, तर आता पूर्ण थंडी आहे ना, तर सुकलंय, एवढं काय चिखल वगैरे नाहीये. पुढे जाऊया. ट्रेनला आलोय, आता ही एंट्री करतोय. तर बघूया आपण ट्रेन कशी आहे ती. 5 की 10 राऊंड येतात ट्रेनचे. तर हे बघा, असा रूळ आहे आणि या रुळावरून ना ट्रेन येते लहान मुलांची. तर ही ट्रेन आहे. तर पहिले ना हे जे डबे आहेत ना, हे पूर्ण ना मोराचे होते, पूर्ण मोर, म्हणून ना ही ट्रेन मोराची ट्रेन म्हणूनच फेमस आहे. तर आता ही ट्रेनमध्ये आता बसायला घेतलंय लहान मुलांना. एका मुलाचे 10 रुपये घेतात त्या ट्रेनमध्ये. हे बघा, आता ही पूर्ण रुळावरून धावणार ती ट्रेन. हे बघा, सुरू झाली ट्रेन. ही बघा आली. हे बघा, तरी डोंबिवलीतली सगळ्यात फेमस मोराची गाडी म्हणून फेमस आहे. म्हणजे जवळपास 30 वर्षापासून हा ग्राउंड आहे, म्हणजे हा हे आहे खेळायला मैदान. ही फुल झाली आहे. हे बघा, हे बघा, सगळी फुल झाली आहे ट्रेन. एका डब्यामध्ये 4-4 जण बसवतात. तर 30 वर्षापासून हा रूळ आणि ते ट्रेन वगैरे हे फेमस आहे भरपूर. 30च्या पण जास्त वर्ष झाली आहेत.
हे बघा, तर मोराची ट्रेन म्हणूनच फेमस आहे. जरी तिला किती पण चेंज केला, रिनोव्हेट केलं त्या ट्रेनला, तरी पण तिला मोराची ट्रेनच बोलतात. ते बघा, आता येईल बघा, ती बघा आली. तर व्यवस्थित सेफ्टीची काळजी घेऊन राऊंड्स करतात. ते बघा, लहान मुलं बसली आहेत मस्त, खूप एन्जॉय करतात. पॅरेंट्स लोकांना थांबायला इथे अशी जागा आहे. 4 राऊंड येतात इथे. तर इथल्या ट्रेनचं तिकीट काढण्यासाठी ना, हे बघा असं तिकीट ऑफिस सारखं बनवलंय. तर इथे ना तिकीट देतात, 10 रुपये तिकीट आहे आणि 4 राऊंड आहेत. हे बघा, तर असं पूर्ण गार्डन आहे, जिथून स्टार्ट होते तिथेच थांबते ती. नेक्स्ट स्लाइड आहे, हे डक्स आहेत, तर ह्याच्यावर हे फ्री आहे. तर जे पेडवाल्या स्लाइड्स आहेत तिकडे आपण पुढे जाऊया अजून, त्या बघूया आपण पुढे जाऊन. बघा आता इथे सशुल्क खेळ विभाग आहे, म्हणजे सगळे कुठल्या पण राईडवर बसा 10 रुपये प्रत्येकी. तर आता कुठल्या कुठल्या राईड्स आहेत त्या दाखवते मी. हे बघा, तर या सगळ्या ज्या राईड्स आहेत ना तुम्ही बघताय, त्या सगळ्या पेड आहेत. कुठल्या पण ह्याच्यात जा 10 रुपये. तर हे आता जम्प करायचं आहे ना, हे 10 रुपये. आणि हे सगळे आहेत बघा, हे फिरवतायत, हे इथे उभे आहेत, हे सगळे 10 रुपये. कारवाले, अजून इथे कप बशी पण आहे, ती पण बघूया आपण पुढे जाऊन. ती पण ठेवलेत. पॉपकॉर्न आहेत, तर फ्लेवरवाले पॉपकॉर्न आहेत. हे बघा, पेरी पेरी वगैरे चीज पॉपकॉर्न आहेत. हे बघा, किती वाले आहेत पॉपकॉर्न ताई? कुठला पण म्हणजे किती प्राइस आहे?
सॉल्टेड 15 आहे आणि चीज 25.
अच्छा, हे बघा अशी जाळी लावली आहे, म्हणजे मुलं सेफ असतात. हे बघा, बाहेर नाही पडणार. हे लहान मुलांसाठी आहे आणि हे थोड्या मोठ्या मुलांसाठी आहे. आणि हे बरं पडतं असं डिवाइड केलंय तर, कारण लहान मुलं आणि छोटे मुलांच्या उड्या फरक असतो ना. आणखी आहेत राईड्स, ती बघा कप बशी, तर तिकडे पण जाऊया. आणि अशा गाड्या आहेत, 4 व्हीलर्स अशा आहेत, कप बशी. तर ती गोल नाही पूर्ण फिरत, ते बघा अशी फिरते नॉर्मल. हां फिरते, गोल फिरते. काय काय गोल फिरतात, काय काय सरळ राहतात. मिकी माऊसचा हाऊस आहे, हे बघा. तर ह्याचे पण 10 रुपये, वरून जाऊन खाली यायचं. हे बघा, ह्याच्यात पण खूप एन्जॉय करतात लहान मुलं.
बाईक्स पण आहेत.
हे दोन आहेत.
औ.
असतील तर मग येडी. तिकडनं काढते, येतील.
कुठून?
इथनं इथनं. उभी रही, उभी राहा.
शर्विल, शाहू, शर्विल, शर्विल बघ.
जीजू, जीजू.
बाय. तर हे बघा इकडे हे अशी घसरगुंडी वगैरे आहे, स्लाइड्स आहेत लहान मुलांसाठी. तर ह्याला काही तिकीट्स नाही आहेत. तर पुढे जे राईड्स आहेत ना त्याला तिकीट आहे. आणि ते दोन प्रकारच्या स्लाइड्स आहेत, बघूया आपण त्या. हे बघा, एक अशी वाली आहे, अशी खडबडीत आहे आणि एक प्लेन वाली आहे. ही बघा अशी, आणि खडबडीत वाली पण आहे. हे बघा, तर लहान मुलं जास्त असे घाबरतात. आणि हे बघा इकडे अशी फरशी केली आहे, त्याच्यामुळे खाली लागत नाही काय. हे बघा, हे बघा अशी वाली आहे. आहेत. हे बघा असे झोके आहेत. तर हे सगळे बिना चार्जचे आहेत, म्हणजे पैसे नाही यांचे. हे बघा, तर लहान मुलांना इथे घेऊन या, खूप एन्जॉय करतात. हे बघा, तर हा सगळ्यात मोठा गार्डन आहे लहान मुलांना खेळण्यासाठी डोंबिवलीतला. हे बघा आणि लहान मुलं,
ए मम्मी, मी दुसरीकडे चाललो.
आता जास्त लहान मुलं असतात त्यांना वरून नाही सोडू शकत ना, तर असा अर्धवट. हे बघा, ये खाली. हे बघा, हे चाललोय. तर हे बघा सीसॉ आहेत लहान मुलांसाठी. हे बघा सीसॉ पण आहेत. तर इथे काय ह्याला पैसे नाही आहेत, हे बिना चार्जचे आहेत. तर आता हे बघा पुढे आलोय आपण. हे बघा असं हाताने फिरवायचं गोल. हे बघा, आणि जे इलेक्ट्रिकल आहेत ना असे, तर त्याला पैसे चार्ज आहेत. तर ते किती किती पैसे घेतात ते बघूया आपण.
तर आता दिवाळीच्या सुट्ट्या, गणपतीच्या सुट्ट्या किंवा मे महिन्याच्या सुट्ट्या असतात तेव्हा मुलांना घेऊन येऊ शकता तुम्ही. बसायचा होता ना तसाच एक पुढे आहे. हा बघा, असा बसायचा आहे, सगळी मुलं बसून गोल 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 फिरतात. हे बघा, असे बसायचे. तर हे जास्त मोठ्या मुलांना अलाउड नाहीये, म्हणजे 10 वर्षाच्या वरच्या मुलांना अलाउड नाही ह्याच्यावर बसायला. तर असे बसून हे गोल गोल फिरतात. हे बघा. ए चक्कर येते का शर्विल? तर खूप मुलं एन्जॉय करतात इथे. थिंग्स पण आहेत, हे बघा, झोके पण आहेत आणि हे असं पण आहे. हे बघा, असे लाईन्स लागतात.